दिवस वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस, ठिकाण चेंबूर. या दिवशी संध्याकाळी सुप्रसिद्ध गायक सोनू निगम यांचा गाण्याचा कार्यक्रम सुरू होता. प्रेक्षकांची प्रचंड गर्दी होती. कार्यक्रम संपल्यावर सोनू निगम सोबत सेल्फी काढण्यासाठी चाहते गोळा झाले. सोनू निगमच्या अंगरक्षकांनी गर्दी रोखण्याचा प्रयत्न केला. त्या गर्दीत होता एका आमदार बापाचा माजोरडा पोरगा. आमदाराच्या पोरानं अंगरक्षकांसोबत धक्काबुक्की केली. त्याला एवढी मस्ती चढली की तो थेट सोनू निगमच्या अंगावरच धावून गेला. हा माजोरडा पोरगा म्हणजे स्वप्नील फातर्पेकर आणि याचा बाप म्हणजे स्वतःला चेंबूरचा राजा समजणारा आमदार प्रकाश फातर्पेकर. स्वप्नीलच्या धक्काबुक्कीची मोठी बातमी झाली. समाज माध्यमांमध्ये चर्चेचा विषय बनली. तेव्हा या आमदारांनी पोराची कानउघडणी करायचं सोडून हे मूग गिळून गप्प बसले. या बापलेकांना आमदारकीचा इतका माज आहे की हे त्या पदाच्या गुर्मीत आपण सार्वजनिक ठिकाणी काय कृत्य करतोय याचंही भान ठेवत नाहीत.
तिथे भांडणं किंवा अंडरवर्ल्ड अशा वस्ती वस्ती तिथे निर्माण झालेली आहे. तिथं स्लम एरिया स्लम एरिया आहे, तिथे डेव्हलप नाही ते झालेले आहे. ते डेव्हलप पण नाही केलेले नाही, कुठला विषय पण नाही सोडवलेला नाही. फक्त एवढंच आहे की आज ना उद्या बघतो न्यूजवर, या वादात अडकले, त्या वादात अडकले, हे भ्रष्टाचार केलं, ते भ्रष्टाचार केलं, एवढंच ऐकण्यात आलं.
आमदारकीचा भलताच माज, यांच्यात चालतो गुंडाराज, हिंदुत्वाची यांना वाटते लाज, उबाठा पॅटर्न करतोय चेंबूरमध्ये राज.
तिथल्या लोकांना खूप त्रास आहे, चेंबूरच्या लोकांना, आणि त्या ठिकाणी गुंड प्रवृत्ती त्यांचेच लोक आहेत.
या माजोरड्या फातर्पेकरांच्या कृपेनं चेंबूरमध्ये गुंडागर्दीचं प्रमाण इतकं वाढलंय की इथल्या नागरिकांना आपल्या सुरक्षिततेची चिंता वाटायला लागली आहे. अहो फातर्पेकर, तुम्ही ज्या वंदनीय बाळासाहेबांचं नाव वापरून आमदारकीच्या खुर्चीत बसलायत त्या बाळासाहेबांच्या राज्यात महिला वाघिणीसारख्या वावरायच्या. मात्र तुम्ही चालवलेल्या या गुंडा राजमुळे इथल्या मुलींवर घाबरून जगण्याची वेळ आली आहे.
इतके गुंडगिरीचे माणूस आहे. त्यांना त्यांच्या याच्या त्यांच्या दिमागमध्ये बाळासाहेबांचे एक पण विचार नाही आणि फार बेकार प्रवृत्तीचा माणूस आहे आणि त्यांना लोकांनी अजिबात जवळ करू नये. फार नालायक माणूस होतो, मी माझ्या भाषेत सांगतो. ते एकदम लोकांना फार गुंडगिरी करतात, दादागिरी करतात आणि त्यांना लोकांनी जवळ त्यांना अजिबात जवळ करू नये, कारण.
आणि फातर्पेकर हे आमदार जे आमदार म्हणून नाही आहे, ते गुंड आहेत आणि गुंडशाही करत आहे त्यांच्याकडे आणि ते गुंड राज्यामध्ये जा- वागल्यासारखे वागतात आणि काही विकास तर झाला नाही आहे.
इथे तुमचा मुलगा सेलिब्रिटींवर हल्ले करतो, गाड्यांची तोडफोड करतो आणि तुम्ही गप्प बसता. साहेब, तुम्ही असेच वागत राहिलात तर आम्ही तुमच्यावर कसा विश्वास ठेवायचा? अहो साहेब, तुमच्या पोराच्या दुष्कृत्यांवर चादर घालता घालता तुम्ही मतदारसंघाकडे लक्ष द्यायला फार विसरून गेलात की. तुम्ही आमदार झाल्यावर इथले रस्ते दुरुस्त करणार होतात, ते आश्वासन खड्ड्यात गेलं. पण साहेब, तुमच्या नाकर्तेपणामुळे आता शेल कॉलनीत इतकं ट्रॅफिक जाम होतं की कधी कधी आम्ही गाडी चालवतोय की बैलगाडी असा प्रश्न पडतो.
आणि प्रकाश पात्रे साहेबांनीच दाखवून द्यावं की त्यांनी आजपर्यंत किती कामं केलेत. त्यांचं एकही काम त्यांनी सांगावं की मी हे काम केलेलं आहे. त्यांनी जे सांगितलं की की आम्ही हे कामं केले, ते सगळे कामं त्यांनी फेक माध्यमातून सांगितलेले आहेत.
त्यामुळे आता आम्ही ठरवलंय, यावेळी आम्ही नवीन उमेदवाराला संधी देणार. तुम्ही फक्त तुमच्या पोराला सुधरवता येतंय का याकडे लक्ष द्या.